आम्ही जातोय प्रत्येक प्रभागात, साधतोय नागरिकांशी संवाद. आर चॅनेलचा प्रभाग संवाद. आज जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांच्या भावना.
आणि कचरा वेळेवर घेऊन जायला पाहिजे. पाणी वेळेवर ते 7च्या नंतर सोडतंय पाणी. आम्हासनी 7च्या अगोदर सोडलं जाय पाहिजे.
त्यानंतर पाईपलाईन नवीन काढली, त्याच्यातून तर रस्त्याची वाटच लागल्या पूर्ण.
अच्छा.
आता आम्हाला सार्वजनिक हॉल एक पाहिजे.
सार्वजनिक हॉल.
लाईट आलेला आहे, पण जरासं पाठीमागचं गटर आहे ते जरासं तुंबलेलं आहे.
त्यासाठी बायपास रोड होणं गडहिंग्लज शहरासाठी अत्यंत गरजेचं आहे.
वर्षातनं एक किंवा दोनच हे करत असतील, दोन वेळा येऊनच गटरी आणि रस्ते साफ करत असतील.
अच्छा अच्छा.
पण थोडेफार म्हणजे महिलांसाठी स्वच्छतागृह अशी हवी आहे.
की ह्या गटारी वगैरे केल्या त्यांनी, बजेट 30-30 लाखाचं बजेट होतं याच्यासाठी, खर्च होत नाही, कामाचा दर्जाच नाही, तर काय करणार सांगा की.
आणि रस्ते तरी केव्हा केले तर आठवते नाही. गेली 2010 पासून आम्ही इथे राहतोय, पण या आमच्या कॉलनीचा रस्ता अद्याप झालेला नाही आहे.
आणि त्याच्यामध्ये मेन म्हणजे नगराध्यक्षाने राजकीय कुठलं भांडवल न करता सामाजिक किंवा नागरिकांच्या काही ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा.
आर चॅनेलवर पहा आज शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबरच्या बातमीपत्रासोबत सायंकाळी 8:30 वाजता. पुन्हा प्रसारण शनिवारी सकाळी 8:30 आणि दुपारी 2च्या बातमीपत्रासोबत. आर चॅनेल सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, प्रभाग संवादमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 1 मेटाचा मार्ग. इथल्या नागरिकांशी आपण भेटतोय आणि त्यांच्याशी संवाद साधतोय. त्यांच्या मनातले प्रश्न आपण प्रशासनासमोर आणि भावी उमेदवारासमोर आपण मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. जाणून घेऊया आपण त्यांच्या मनात या प्रभागातल्या नेमक्या काय समस्या आहेत. तुम्हाला काय वाटतं की बाबा इथं अजून कोणकोणत्या समस्या आहेत आणि येणाऱ्या भावी नगरसेवकांनी इथं काय काय केलं पाहिजे?
रस्ता केलं पाहिजे, गटर केलं पाहिजे आणि कचरा वेळेवर घेऊन जायला पाहिजे. पाणी वेळेवर ते 7च्या नंतर सोडतंय पाणी. आम्हासनी 7च्या अगोदर सोडलं जाय पाहिजे.
अच्छा.
आणि पोरासनी शिक्षण आहे, त्यांनासनी कामं नाही काय नाही, आणि स्कॉलरशिप पण येत नाही पोरीसनी. शिकवा शिकवा म्हणतात, भरपूर शिकवले पोरीसनी, अजून स्कॉलरशिपचं काय हे नाही.
किती वर्ष झालं तुम्ही या मेटाच्या मार्गावर इथं?
आम्ही इथंच जन्मले, इथंच सगळं लग्न झालंय, इथंच सगळं झालेलं आहे.
काय अजून तुम्ही वहिनी, तुम्ही काय सांगाल की काय समस्या आहे तुम्हाला, तुम्हाला काय अपेक्षा आहेत की बाबा इथं
आम्हाला काय नाही, पोरांचं थोडं हे शाळाचं वगैरे हे हेल्प व्हायला पाहिजे. तर सगळे एकेकानी भरणार असतं, एक एक नाही. हे शाळाचं एवढं पाणीचं थोडं
पाण्याचं काय काय प्रॉब्लेम आहे? पाण्याचा पाणी स्वच्छ येत
थोडं क्लीन येत नाही, टाइम बी नाही, टाइम नाही त्याला.
बर.
थोडं टाइम आहे, 8 वाजता एकदा, 10 वाजता सोडतात, कधी बी बंद
म्हणजे कधी पण पाणी येते आणि कधी पण
कधी बी येतात, कधी बी टाइम नाही.
स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही काय सूचना कराल?
स्वच्छच पाहिजे आणि रोड बी चांगला बी वगैरे पाहिजे, गटर वगैरे
गटर वगैरे स्वच्छ असला, गटर क्लीन करायला कोण येत नाही?
कोण येतच नाही.
वर्षात एकदाच. आता ते रोड इकडं नाही,
म्हणजे गटारी केलेली आहेत, पण गटारीचं स्वच्छता नाही आहे.
गटर केलं
स्वच्छता म्हणजे 15 ऑगस्टला 26 जानेवारीला येऊन स्वच्छ करतात, एवढं.
एवढंच त्याचा काय त्रास व्हायला लागलाय तुम्हाला आता?
डास होणार,
डास व्हायला लागले, त्याचा त्रास होईल. पण त्याच्याबद्दल तुम्ही काही नगरपालिकेत वगैरे काही सूचना वगैरे केलेल्या
आता येतात की निवडून येणार येतात, बघतात, पाणी बघतात, त्यांनी पाणी सोडतात, आम्हाला सांगतात की तुम्ही पाणी साठवून ठेवलं त्याच्यामुळे रोग जंतू झालंय.
अच्छा,
असं त्यांनी पाणी गाळ सोडते, ते रात्री भरलेलं पाणी सकाळीच गाळ सगळं खाली बसलेलं असतंय, वर स्वच्छ दिसतंय.
येता इथं आता नगरपालिकेच्या निवडणुका व्हायला लागल्या, अनेक उमेदवार इच्छुक आहेत. येणाऱ्या नगरसेवकाकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
मग स्वच्छ पाणी पाहिजे, गटर वेळेवर येऊन काढले पाहिजे आणि कचरा वेळेवर घेऊन गेले पाहिजे. कचरा घेऊन जाते परंतु गटर स्वच्छ करायला येत नाहीत आणि पाणी स्वच्छ पाहिजे आणि वेळेवर पाणी पाहिजे.
एवढ्या, पाणी पाहिजे. आपण जाणून घेऊया नागरिकांच्या नेमक्या काय समस्या आहेत. नागरिक हा खरं तर मतदार राजा आहे, लोकशाहीमध्ये महत्त्वाचा तो धागा आहे आणि या मतदार राजाच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत त्या जाणून घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत मेटाच्या मार्गाला. आपण वहिनींना विचारूया की तुमच्या एक नागरिक म्हणून तुम्ही एक मतदार आहात, काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
अपेक्षा म्हणजे गेल्या 40 वर्षानंतर रोड झाला होता 2 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर रोड झाल्यानंतर हायवे चालू असताना इकडून गाड्या सोडल्या होत्या, सगळ्याच बस वगैरे सगळ्या जात होत्या, परत मालवाहतुकीच्या गाड्या वगैरे सगळ्या जात होत्या. त्यातून हा रस्ता इतका खराब झाला की त्याच्यावरून आम्ही वाहतूकच करू शकत नव्हतो, पाय पण ठेवू शकत नव्हतो, इतका खराब झाला. त्यानंतर पाईपलाईन नवीन काढली, त्याच्यातून तर रस्त्याची वाटच लागल्या पूर्ण.
अच्छा.
आणि त्यात ह्या साईडचा रोड आहे हा, तिथं गटारच तयार झाली नाही, कारण ह्या इथं जे शेतकरी मालक आहेत त्यांनी इथं तक्रार केल्यामुळे इकडं गटार झालीच नाही आणि त्यामुळे इकडं गवत वगैरे, त्यात आमच्याकडं सापांची समस्या जास्त आहे. जास्त वेळेला म्हणजे साप सारखीच असतात.
पण अजून काय याच्या व्यतिरिक्त अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत का? भावी नगराध्यक्ष आता येणार आहे, निवडून येणार आहे, तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत काय तुम्हाला?
अपेक्षा म्हणजे इकडं जी घरं झालीत बेघर वसाहत आहे ती आमच्या नावावर असायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
ही घरं अजून तुमच्या नावावर
नाही, नाही, ते सिटी सर्वेला नोंदच नाही आहे आणि ते आमच्या नावावर असायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
तुमच्या अपेक्षा आहे. तुम्ही अनेक वर्ष हा मेंढोली वसाहतीचा भाग जर बघितला तर तो बड्याच्या वाडीच्या हद्दीत होता, आता काही दिवस झाला आता तो नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आलेला आहे. तर आता तुम्हाला काय अपेक्षा आहेत की ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय?
काय बऱ्यापैकी आमच्या नगरपालिका हदवाढ झाल्यापासून बऱ्यापैकी आमच्याकडे सुखसुविधा झालेली आहे.
झालेलं आहे.
आता काय आम्हाला एवढं काय हे नाही, लाईट आलं आहे, पाणी झालं आहे, बऱ्यापैकी झालेलं आहे सगळं. बाकीचं काय आता घंटागाडी पण येते.
बर.
हां, आता आम्हाला सार्वजनिक हॉल एक पाहिजे.
सार्वजनिक हॉल. आता साधारणपणे इथं किती लोकांची वस्ती आपल्याला बघायला मिळते?
तरी बी इथे म्हटलं तर 1000 लोकांची वस्ती.
1000 लोकांची वस्ती आहे आणि हा सगळा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये गेलेला आहे. कसा असावा नगरसेवक?
नगरसेवक हा चांगला असावा, आमच्यावर लक्ष असावं त्यांचं, असं मी म्हणतो.
आमच्या हद्दीतून वडा गेला आहे, त्यामुळे शेती आहे गडहिंग्लज.
बर बर बर.
बरं, आम्हाला जायला यायला फुल व्हावं असं आमच्या इथं वडा आहे.
इथं वडा आहे.
इथला वडा आहे.
आणि चांगला गडहिंग्लजच्या हद्द आहे.
त्यामुळे तुम्हाला असं फिरून जायला लागतंय.
हा, मग ते
आता ते वडा जर त्या वड्यावर जर पूल झाला
तर आम्हाला ते शेतीत जायला बरोबर.
तर तुम्हाला शेतीत तुम्हाला शेतात जायला किंवा
दुसरं गाव लागते बेकनाळ.
बेकनाळ. अच्छा अच्छा अच्छा.
बेकनाळ गाव लागते, लगेच आम्ही
तिकडे जाऊ शकताय. म्हणजे त्या पुलाची एक म्हणजे त्या पुलाची एक तुमची मागणी आहे.
मुश्रीफ साहेबांनी रस्ता केला आहे, तो समोरचा आहे.
अच्छा.
हे ते एक चांगलं हे केलं आहे. लाईटची सुविधा आलेली आहे, लाईट आलेला आहे, पण जरासं पाठीमागचं गट्टर आहे ते जरासं तुंबलेलं आहे, मग तिथं ते मच्छरचा ह्याचा प्रॉब्लेम आहे, त्रास आहे.
त्रास चालू,
नाही, गडहिंग्लजमध्ये मध्यवर्तीला जे सुविधा सगळ्या आहेत ते इकडं सगळ्या यायला पाहिजे, यायला पाहिजे.
यायला पाहिजे, नागरिक म्हणून तुम्हाला काय मत व्यक्त करावं असं वाटतं?
नमस्कार. खरं तर गेले 4.5 वर्ष आपल्याला नगरसेवक आणि गडहिंग्लज नगरपालिकेला प्रशासन म्हणून कोणी नाही आहे, त्यामुळं खूप समस्या आपल्याला आज या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख ज्या समस्या आहेत त्या समस्यामध्ये जो बाहेरची वस्ती आहे गडहिंग्लजमध्ये समाविष्ट केलेली, त्याच्यामध्ये तो खूप समस्या आहेत. मुख्य समस्या आहे स्वच्छतेची आहे. या ठिकाणी स्वच्छता कर्मचारी येत नाही आहेत, स्वच्छता होणं गरजेचं आहे. आजकाल बघितलं तर गवत खूप वाढलेलं आहे. पाणी समस्या आहे, पाण्याची स्कीम नवीन चालू आहे पण ती खूप दिवस पेंडिंग पडलेली आहे, ती लवकरात लवकर पूर्ण होणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि आजचा जो नगरसेवक या ठिकाणी येणार आहे तो या लोकांच्या सगळ्या समस्या जाणून घेणारा आणि त्या प्राधान्यक्रमानं सोडवणारा असा तो नगरसेवक असावा. तो कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी त्यानं लोकांची, नागरिकांची कामं करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर <clears throat> आज आपल्याला मुख्य समस्या जी जाणवते तो गडहिंग्लज शहरामधून संकेश्वर बांदा हा जो हायवे गेलेला आहे त्याच्यामुळं खूप ट्रॅफिक जाम होण्याच्या घटना घडत आहेत. त्यासाठी बायपास रोड होणं गडहिंग्लज शहरासाठी अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
गडहिंग्लज शहरासाठी रिंग रोड लवकरात लवकर झाला पाहिजे.
लवकर लवकरात
रिंग रोडची समस्या फार मोठ्या प्रमाणात पूर्ण होणं गरजेचं आहे.
रिंग रोड पूर्ण होणं गरजेचं आहे आज.
भावी नगरसेवक कसा असावा असं तुमचं मत काय?
जनरली जनतेची जी अपेक्षा असते की आपल्या प्रभागामध्ये किंवा आपल्या विभागामध्ये ज्या काही अडचणी असतात सामान्य नागरिकाला सामान्य जीवन जगत असताना, तर नागरी सुविधेच्या दृष्टिकोनातून जो नगरसेवक आपल्याला चांगल्या सेवा देऊ शकेल तोच जनरली काय होत असतो, लोकांना आवडत असतो.
म्हणजे कोणकोणत्या सेवा त्यांनी द्याव्या त्या नगरसेवकांना, म्हणजे काय नेमकी कोणती कामं करावी त्यांना?
पर्टिक्युलरली गडहिंग्लजचा आणि माझ्या वार्डाचा जर विचार केला, प्रभाग क्रमांक 1चा जर विचार केला तर नगरपालिकेकडून होणारी जी कामं असतात ती जनरली अधिकाऱ्यांच्याकडून होत नाहीत सांग.
प्रभाग क्रमांक 1चा, अच्छा.
म्हणजे मग त्यांना विचारणारा कोणतरी आपला प्रतिनिधी जर असेल तर ते जरा आम्हाला नागरिकांच्या दृष्टिकोनातून सोयीचं होतं.
प्रतिनिधी असेल, सोयीचं होतं.
उदाहरणार्थ आता काय म्हणते काय, वर्षातनं एक किंवा दोनच हे करत असतील, दोन वेळा येऊनच गटरी आणि रस्ते साफ करत असतील.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि त्यांनी आता नवीन प्रथा पाडली की जाऊन काय करायचं, त्यांना सुचवायचं किंवा तक्रार नोंद करायची आणि मग त्यांनी काय करायचं, मग तेवढा भाग साफ करायचा, जो तक्रार करेल तेवढाच भाग त्यांनी साफ करायचा.
अच्छा अच्छा.
असं काहीतरी नवीन प्रकार नगरपालिकेचा सुरू झालेला आहे.
अच्छा, हा.
आणि मग लोकप्रतिनिधी जर असेल तर सहज जाता जाता किंवा फोनवर जर प्रतिनिधीला आम्ही जर सांगितलं तरी सुद्धा हां पूर्ण केलं तर बरं होईल.
बरोबर. सांगितलं की बाबा आमच्या ह्या समस्या आहेत, तुम्ही त्या पूर्ण केल्या पाहिजेत. म्हणजे नागरिकांना त्यांना पूर्ण वेळ दिला पाहिजे, नागरिकांच्या सगळ्या अडीअडचणी त्यांना समजून घेतल्या पाहिजेत आणि त्यांना त्या सोडवल्या पाहिजेत.
हो हो हो, बरोबर आहे.
प्रामुख्यानं आपल्या गडहिंग्लज शहराचे आता हद्दवाढीमुळं बरेचसे म्हणजे असं शहराची वाढ झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून जर आता बघायला गेलं तर गडहिंग्लजमध्ये फार मोठ्या समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी भावी नगराध्यक्ष असू दे, प्रत्येक वार्डातील नगरसेवक असू देत, त्यांनी प्रत्येक आपल्या वार्डातील किंवा गडहिंग्लज शहरातील प्रामुख्यानं स्वच्छता, त्यात प्रामुख्यानं गटाराचे जे आता दुरवस्था आहे ते गटाराची एक समस्या आहे, पाण्याची मोठी समस्या आहे, अशा बऱ्याच काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. ज्या त्या नगरसेवकांनी आपल्या आपल्या वार्डामधून आपल्या ज्या काही आपल्या नागरिकांच्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. आणि त्याच्यामध्ये मेन म्हणजे नगराध्यक्षाने राजकीय कुठलं भांडवल न करता सामाजिक किंवा नागरिकांच्या काही ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा, ही आमच्या सर्व नागरिकांची इच्छा आहे.
समस्या, बरोबर बरोबर.
पण थोडेफार म्हणजे महिलांसाठी स्वच्छतागृह अशी हवी आहे.
अच्छा.
म्हणजे हे मोठं शहर आहे तर प्रत्येक रस्त्याला नसेना पण थोडेफार अंतरावर ते काही ठिकाणी त्यांची गरज आहे.
काही ठिकाणी त्यांची गरज आहे. अच्छा. काय समस्या आहेत तुमच्या प्रभागातल्या?
तर हा वार्ड नंबर 1 मध्ये येतोय, बापूजी साळुंके नगर आमचा.
अच्छा.
तर याच्यात समस्या ज्या आहेत ना, एक्सटेन्शन एरिया हा झालेला आहे बड्याच्या वाडीच्या हद्दीतून इकडे नगरपालिकेकडे आलेला आहे. काय नगरपालिकेकडे आल्यानंतर की नाही त्या समस्या ज्या आहेत आहेत तशाच राहिलेल्या आहेत.
इकडे.
फक्त रोड वगैरे झाले, ते गटारी इकडचे झालेत. आता हे मोकळे प्लॉट जे आहेत ना, ते गवत वाढून बसले, ते डास होतात, हे होतात, नगरपालिका लक्ष देत नाही. आता हे गटारी झालेत पण ते डास होतात त्याच्यावर.
म्हणजे स्वच्छता नाही.
स्वच्छता नाही आहे. ते येतात, वरवरच करून जातात आणि नागरिकांना त्रास होतोय आपल्या. असं आहे ना.
गोष्टीचा त्रास.
आणि दुसरं असं आहे की ह्या गटारी वगैरे केल्या त्यांनी, बजेट 30-30 लाखाचं बजेट होतं याच्यासाठी, खर्च होत नाही. इतकं म्हणजे किती वाईट आहे सांगा की. हा काय कामाचा दर्जा नाहीच हो.
कामाचा दर्जा.
कामाचा दर्जाच नाही तर काय करणार सांगा की. अशी आहे. हे जा भावी नगरसेवक जे निवडून आलेले असतील किंवा नगराध्यक्ष वगैरे आहेत, त्यांनी व्यवस्थितपणे लक्ष द्यावं या प्रत्येक प्रभागामध्ये, अशी आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही काय घरफळा वगैरे आता पूर्वीपेक्षा जास्त देतोय, त्या त्या प्रमाणामध्ये आता सुविधा व्हायला पाहिजे.
सेवा सुविधा मिळाव्यात,
सेवा सुविधा अपेक्षा आहे.
या 1 नंबर वार्डामध्ये बरीच गैरसोय आहे. महत्त्वाच्या म्हणजे वेळच्या वेळी गटरी स्वच्छ केल्या जात नाहीत. मध्यंतर बऱ्याच वेळा पाण्याचा प्रॉब्लेमही होता आणि रस्ते तरी केव्हा केले तर आठवते नाही. गेली 2010 पासून आम्ही इथे राहतोय, पण या आमच्या कॉलनीचा रस्ता अद्याप झालेला नाही आहे. खालच्या बाजूला मोहितेनगरला रस्ता केला, पण तोही व्यवस्थित केला नाही आहे. नॉमिनल केला म्हणायला दाखवलेला आहे आणि तो व्यवस्थित झाला नाही आहे. अशी बरीच अडचणी आणि बरीच कामं आहेत. तर अशा नगरसेवक असावा या भागामध्ये की जेणेकरून त्यानं एक महिना 2 महिन्यात एखादी भेट द्यावी आणि त्याचबरोबर की इथल्या समस्या कोणत्या आहेत या प्रकारच्या जाणून घ्याव्यात असं मला वाटतं.
तुमच्या मनातला भावी नगरसेवक, नगराध्यक्ष या समस्या सोडवतील अशा आपण आशा व्यक्त करूया. आणि तुम्ही आम्हाला मुलाखत दिलात, आपलं मत व्यक्त केलात एक नागरिक म्हणून, त्याबद्दल तुमचं आर न्यूज मार्फत खूप खूप आभार.
धन्यवाद. धन्यवाद.